मला महाविकास आघाडीतील कुणीही मुख्यमंत्री झाला तरी चालेल महायुतीने विरोधी पक्षनेतेपदाची आता चर्चा करावी विशाल पाटील खासदार होण्यासाठी काँग्रेसने केली मदत भरसभेत दिलीप कबुली शिवसेनेची मागितली क्षमा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात महाविकास आघाडीचे सरकार येणार हे निश्चित आहे मात्र मला महाविकास आघाडीतील कुणीही मुख्यमंत्री झाला तरी चालेल महाविकास आघाडीमध्ये केवळ मुख्यमंत्रीपदाची चर्चा होते आणि त्यामुळे महायुतीने विरोधी पक्षनेतेपदाची आता चर्चा करावी असा महायुतीला काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी टोला लगावला आहे ते सांगली विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ सभेत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात बोलत होते सभेला शरद पवार गटाचे राष्ट्रवादी शिवसेनेचे नेते देखील उपस्थित होते पंतप्रधानांनी राष्ट्रवादीतल्या एका पुढाऱ्याने सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला असा आरोप केला होता आज तो पुढारी महायुतीत सामील झाला आणि तिजोरीच्या चाव्या देखील त्या पुढाऱ्यांच्या हातात दिल्या त्यामुळे भाजपवाल्याचं काही खरं नाही असंही बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे सांगली पॅटर्नवर ते म्हणाले लोकसभेत आपल्या सगळ्यांचीच मदत विशाल पाटील यांना झाली आहे तर व्यस वसंत दादा याची पुण्यही मिळाली आहे त्यामुळे विशाल पाटील खासदार म्हणून निवडून आले आहेत स्टेजवर शिवसेनेचे नेते आहेत पण मी तुमची क्षमा मागतो असं म्हणत बाळासाहेब थोरात यांनी आज सगळ्यांनी विशाल पाटील यांना सगळ्यांनी मदत केली असं जाहीरपणे सांगून टाकलं पदा मुख्यमंत्री पदाचं बोलायचं कशाला <laughs> पहिलं आघाडीचं सरकार येणार आहे आमचा कोणी मुख्यमंत्री झाला मला चालतो बर काही अडचण नाही परंतु एक गोष्ट लक्षात घ्या मुख्यमंत्री पदाची चर्चा होते ती फक्त आघाडीचीच होती का नाही रे युतीची झाली का त्यांनी विरोधी पक्ष नेते पदाची चर्चा करावी हे तुम्हाला सांगतो मग आघाडीचं जर सरकार येणार आहे आघाडी जर काम करणारे आहे जयंत पाटलांना नामाला जर काम करावं लागणार तर तिथं काम करणाऱ्यामध्ये आमदार म्हणून पृथ्वीराज पाटील आम्हाला पाहिजे मी आणखी एक गोष्ट सांगेल सरकार कसं बनलं याचं जात नाही अजून एक सभा माझी ठेवली त्यांनी त्यामुळे जावं लागेल पण एक सांगतो हे सरकार खोके सरकार पन्नास खोके हो काय ते कसं बनलं रे भ्रष्टाचाराचा आधार ना नंतर पंतप्रधान बोलले की सत्तर सत्तर हजार कोटीला घोटाळा भ्रष्टाचार एका पुढार केला पुढारी तिकड तिजोरी चाव्या त्याच्या हातात ना खाऊंगा ना खाणे गा काय खरं रे भाजपालांच काही खरं नाही त्यांचं अडीच वर्षाच्या कालखंडात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती वाईट झाली आमदार पोलीस स्टेशनला गोळीबार करायला लागले तर या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेस विषय येतो राजकारणाचा आताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये काही नाहीतरी आपल्या सगळ्यांची मदत विशाल पाटलांना झालेली आहे नाकारता येणार नाही तुमच्या सगळ्यांची मदत झालेली आहे त्याशिवाय खासदार होऊ शकले नाही यात वसंतदादा पाटलांची पुन्हाही सुद्धा उपयोगी आली असेल मुलाला नाही असं नाही नातवाला उपयोगी आले असेल पुढं विधानसभेची ज्यावेळेस निवड आली निवडणूक माझ्याकरता प्रश्न होता की एका बाजूला जयश्रीताई होत्या तुम्ही त्यांना वहिनी म्हणता मी ताई म्हणतो जयश्रीताई पाटील होत्या मदन पाटलांचं कुटुंब ते जवळचं आणि हे पृथ्वीराज बाबा जवळचं अशा मध्ये निर्णय घेणं आमच्या माझ्याकरता व्यक्तिगत करून कठीण प्रदेश काँग्रेसला सुद्धा कठीण आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीला सुद्धा कठीण परंतु हा सगळा विचार विचार करीत असताना तुमच्या सगळ्यांचं आता बसलेत क्षमा करा आम्हाला तुम्ही क्षमा करा आम्हाला सगळ्यांच्या मदतीनं विशाल पाटील तिथे गेले हे खरं नाकारता येणार नाही कारण ते तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते खासदार झाले चांगली गोष्ट झाली आपल्याला काही करण्यात ते पुढे तरी जावं त्यांना शुभेच्छा बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली